नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. किनारा वृद्धाश्रमाअंतर्गत जी निराधार वयोवृद्ध आजी आजोबांची शोध मोहीम चालते, त्यासाठी आत्ता आम्ही इथे लोणावळा एस टी स्टँडवरती आलेलो आहोत आणि इथे आम्हाला अनेक आजी आजोबा दिसलेले आहेत जे निराधार अवस्थेमध्ये इथे आलेले आहेत आणि जे काही ना काही वेगवेगळ्या कारणाने इथे पोचलेले आहेत आणि बऱ्याच दिवसांपासून ते इथे राहत आहेत. आत्ता आपल्याला एक बाबा दिसलेले आहेत जे पुण्याचेच आहेत आणि ते इथे बऱ्याच दिवसांपासून राहत आहेत. तर आपल्या किनारा वृद्धाश्रमाची टीम आता त्यांना इथे आधार देण्यासाठी पोहोचलेली आहे आणि बाबांची आपण आता चौकशी करूयात प्रायमरी. पहिल्यांदा ते इथे का आलेत, कशासाठी आलेत आणि किती दिवसांपासून ते इथे राहत आहेत आपण विचारूयात त्यांना आणि पुढे काय करता येतं याच्यावर आपण नक्कीच विचार करूयात. हम्म. बाबा, किती दिवसापासून आहात तुम्ही इथे?
तीन वर्ष झाली.
तीन वर्ष झाली. मग घराच्या बाहेर तीन वर्षापासून पडलात का तुम्ही?
हो.
आणि मग जेवण कुठे करता, कोण देतं तुम्हाला?
देतात ना, लोक देतात.
लोक देतात. पण तुम्ही तर जास्त असं वय पण नाही वाटत तुमचं. मग तुम्ही असं छोटं मोठं काम का नाही करत मग कुठे?
कोण देत नाही ना काम.
आणि तुम्हाला आम्ही दिलं तर कराल का मग?
हो, काम करा ना, करेल.
हं? आमचा छोटासा एक वृद्धाश्रम आहे जिथे आमच्याकडे आता शंभर आजी आजोबा राहत आहेत, तर तिथे आम्ही तुम्हाला घेऊन जाऊ का मग?
चालेल. चालेल.
हं? तिथे छोटंसं काम कराल तुम्ही स्वखुशीने?
करा ना. हो.
हा, ते तिथे ठेवून द्या. आत्ता आपली किनारा वृद्धाश्रमाची टीम ह्या बाबांना घेऊन पोलीस स्टेशनला जाईल आणि त्याच्यानंतर तिथे सर्व लीगल फॉर्मॅलिटीज करून आपण यांना आपल्या किनारा वृद्धाश्रमामध्ये घेऊन जाणार आहोत. ठीक आहे, चलूयात तर मग. चला, हळू या. हां,
ओके.
Thank you.
ते दीदीचा नंबर,
या बाबा,
दीदीचा नंबर द्या.
कोणाचा?
नीट बसा. तिकडनं निघून नाही ना जाणार कुठे?
बसा. हां,
बसा बसा.
खुर्चीवर बसा.
काय म्हटले, भांडण करून आले का घरी? रागाने आले म्हणून तीन वर्ष बाहेर आहे का काय घराच्या? तीन वर्ष, बापरे. मग घरच्यांची आठवण नाही आली का?
येते ना.
येते ना. मग जायचं का घरी?
नाही.
अहो जाऊ द्या, सोडून द्यायचं असतं सगळं.
नाही.
हं? बायका पोरं वाट बघत असतील तुमची. अहो हे छोटंसं असलं तरी वाट बघतं, बघतं का नाही माणसाची आपल्या?
हं.
मग ते तर तुमचे नातेवाईक आहेत सख्खे.
हं.
या. हां,
बूट काढत नाही ना मी दिवसभर.
रात्रंदिवस ठेवले होते का बूट? एवढे खराब झाले तो. हं? कपडे पण किती मिळाले तुमचे.
हो हो.
अहो सोडून द्यायचा वाद, घरच्यांना माफ करायचं, मोठे आहात की नाही तुम्ही?
हां.
का स्वतःच राग धरून बाहेर पडायचं घराच्या?
नाही. नाही.
कशाला शिक्षा देता घरच्यांना? हं? असं वादविवाद सगळीकडेच असतात घरामध्ये, म्हणून का माणसं घर सोडून जातात का काय तेव्हा?
बरोबर.
हं?
नाही.
कोणाला शिक्षा मिळाली सांगा बरं आता.
हां.
तुम्हाला आठवण येते ना तुमच्या बायका पोरांची?
येते ना.
मग असं का बरं राहिले तीन वर्ष त्यांना सोडून? हां, तुमचं दुखला खुपला तर बायको बघायची की नाही?
बरोबर.
बायकोच बघते की नाही? सगळेजण बघतात की नाही आपले घरचे?
हो. हं.
बाहेरची लोक घेणार आहेत का तुमची काळजी एवढी?
नाही.
हां, कसे दिवस काढले असतील तुमचं तुम्हाला माहिती तीन वर्ष, बरोबर आहे की नाही?
हो. हो.
काय तुमची इच्छा आहे, घरी जायचं भेटायला त्यांना एकदा?
नाही. नाही.
का बरं? हां, आता घरचे ओरडतील म्हणून जायचं नाही का?
हं.
का नाही जायचं? एवढा पक्का निर्णय तुमचा. मग इथंच राहणार आमच्याकडे? मुलं हाकलतात का बाहेर?
नाही, तसं काय.
मग का बरं असं करता मग? त्यांना का शिक्षा देता एवढी मोठी? अहो तुम्ही त्यांना लहानाचं मोठं केलंय ना बाबा, या हाताने त्या मुलांना वाढवलं ना तुम्ही.
हो.
मग मग तुम्ही बाहेर गेल्यानंतर ते वाट नसतील का बघत तुमची?
नाही.
नाही बघत? कोण म्हटलं तुम्हाला? असं तुम्हाला वाटतं बाबा, राग एवढा मोठा असू नये, तिथल्या तिथं झटकून टाकायचा असतो ना. आता तुम्ही मोठे का मी मोठी? कोण कोणाला समजून सांगायचं बाबा?
बरोबर. हां.
हं? आज किती खराब कपडे झाले तुमचे. मग आपण घरात राहतो का असं सांगा बरं? तुम्ही कसे बसला होता तिथे? हां, बस स्टँडवरती कधी आलात तुम्ही तिथे बस स्टँडवर बाबा?
हं. बरं, तीन वर्ष झाले.
पण मला तर कधी दिसला नाही तुम्ही तिथे.
तिथंच असतो.
असे फिरत असता का तिथे? हे बघा बाबा, हे नख, हे बघ. हे केवढं नख वाढले हे, हे बघा काळं काळं नख. हं? जेवण कुठे करायचे तुम्ही? जेवण
ते द्यायचं द्यायचे कोण हॉटेलमध्ये.
को- कोणी पण द्यायचं का तुम्ही मागायचे लोकांकडे?
नाही नाही, ते द्यायचे.
स्वतःहून द्यायची लोक? काय बाबा, एवढी चांगली मुलं असून सुद्धा तुम्ही लोकांच्या जीवावर राहिलात. हा,
हं.
त्या मुलांना काय वाटेल जेव्हा त्यांना कळेल की बाबा लोकांनी दिलेलं अन्न खायचे? हा, काळजी करत असणार तुमची. तुम्ही स्वतःहून कशाला निघून जायला पाहिजे बाहेर? हं? असं नका करू.
बरोबर.
मग काय म्हणणं आहे तुमचं आता?
काय नाही, इथं थांबवलं तर चालेल.
इथंच राहणार, घरी नाही जायचं? ठीक आहे, राहा मग इथंच. हा.